न खाई भोगी तो सदा राही रोगी. याचा अर्थच असा आहे की जो आनंद घेणारा आणि आनंद उपभोगणारा. बघा, भोगी भोगी लवकरच येते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जाणारा सण म्हणजे भोगी आहे. तसे तर तिन्ही सण महत्वाचेच, म्हणजे कोणते? भोगी, संक्रांत व कर. कर म्हणजेच किंक्रांत. आता कोणी कोणी कर म्हणतं, कोणी किंक्रांत म्हणतं. प्रत्येकाच्या भागात बोलण्याची पद्धत ही वेगळी आहे. आता भोगी या सणाचं महत्व काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत व भोगी हा सण साजरा कसा करावा व हा साजरा का करावा याच्या मागील तुम्हाला शास्त्र किंवा पौराणिक कथा माहीत आहे का, या संबंधी आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, न काही भोगी तो सदा राही रोगी. भोगीची भाजी असा एक पदार्थ आहे जो वर्षातून एकदा आपण बनवतो, म्हणजे भोगीच्या दिवशी. या दिवशी जितक्या जास्त भाज्या असतील, म्हणजे ज्या भाज्या पिकतात, ज्या आपल्याला मिळतात, त्या सगळ्या भाज्या मिक्स करून आपण भोगीची भाजी बनवत असतो. याच्या मागे काही कथा आहे, पौराणिक कथा, ती आता आपण पाहूया. बघा, इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती. म्हणून पिकं वर्षानुवर्षे पिकावी, अशीच पिकत राहावी व आपला जो बळीराजा आहे तो असा सुखावा किंवा आपला जो बळीराजा आहे तो असाच आनंदी राहावा व त्याला कधीच पाण्याची किंवा अन्नधान्याची कमतरता भासू नये, या यामुळे इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून इंद्रदेवाची आठवण काढण्यासाठी आपण भोगी हा सण साजरा करतो. बघा, भोगी हा सण का साजरा करायचा, तर भोगीच्या मागे आता तुम्हाला मी सांगितलेली कथा, त्याच पद्धतीने आता आपण त्याच्यामध्ये जे पदार्थ वापरतो, ज्या भाज्या वापरतो, मग ती शेवग्याची शेंग असेल, गाजर असेल, वाटाणे असतील, नंतर पावटा असेल, वांग असेल, म्हणजे जितक्या जास्त भाज्या, घेवडा वगैरे जितक्या जास्त भाज्या आपल्याला मिळतात ना, फ्रेश भाज्या, आपण त्या सगळ्या यामध्ये वापरत असतो. व करण्याची देखील प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. कोणी सुकी बनवतं, कोणी पातळ बनवत असतं, म्हणजे कोणी कोणी रबरबीत बनवत असतं, म्हणजे कोणी फक्त वाफेवर उकडून ते मसाला वगैरे टाकून त्याच्यात भाजी बनवत असतं, कोणी वाटण करून भाजी बनवत असतं. प्रत्येकाची करण्याची परंपरा किंवा पद्धत ही वेगळी आहे, पण ती कशीही बनवा, ती भाजी चविष्टच लागते. एखादा व्यक्ती असा असतो की त्याला मिक्स भाजी किंवा भाजीच आवडत नसते अशी मिक्स मध्ये, पण वर्षातून एकदा जो व्यक्ती ही भाजी खातो तो भोगी या सणाच्या आतुरतेने वाट बघतो, म्हणजे बघतोच. कारण याच्यामध्ये बघा ज्या भाज्या वापरलेल्या आहेत, आता भरपूर आपले जे महिला असतील, ताई दादा असतील, भरपूर डाएट करतात किंवा आपल्याला काहीतरी फायबरयुक्त सगळं मिळावं म्हणून त्या दृष्टीने काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे फळाहार वगैरे खात असतात. पण ह्या सगळ्या मिक्स भाज्या आपण खातो, यामागे देखील काहीतरी याच्यामध्ये काहीतरी फायबर्स वगैरे असतील, याच्यामध्ये देखील खूप आपल्या शरीराला उपयोगी असे घटक आहेत, म्हणून ही भाजी मिक्स मध्ये करून या दिवशी खाल्ली जाते. त्याच पद्धती या, यामध्ये बघा तीळ वगैरे वापरलं जातं, तर तिळामध्ये उष्णता आहे. नंतर आपण बाजरीची भाकरी करतो, आवर्जून या वर्षी या दिवशी करतो. जरी आपण खात नसलो तरी वर्षातून एकदा या दिवशी बाजरीच्या भाकरी सोबत आपण ही भाजी खातो. बाजरीची भाकरी देखील बघा उष्ण असते, त्याला तीळ लावून आपण ज्यावेळेस खातो कुठेतरी हा जो थंडा थंडीचं वातावरण आहे म्हणजे जो गारवा आहे तो गारवा सहन करण्याचे किंवा आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम हे तीळ आणि बाजरीची भाकरी त्याच प्रकारे भोगीची भाजी करत असतं. त्यामुळे आवर्जून हा भोगीची भाजी करायचीच आहे, प्रत्येकाने आवडीने खायचीच आहे. भोगीची भाजी केल्यानंतर पहिल्यांदा बघा सगळ्यात अगोदर सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला आपलं आंघोळ वगैरे केल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तीळ टाकायचे आहेत आणि सगळ्यांनी घरातल्या सगळ्या प्रत्येक व्यक्तीने आंघोळ करायची आहे. नंतर आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर देवपूजा वगैरे झाल्यावर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायला विसरायचं नाहीये. सूर्यदेवताला अर्घ द्यायचा आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. ओम सूर्याय नमः म्हणत म्हणत पाण्यात देखील तीळ टाकायचं आहे, त्या पाण्याचं त्यांना अर्घ द्यायचा आहे. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा सूर्याला अर्घ दिल्यानंतर ज्यावेळेस आपण भोजी भोगीची भाजी करतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर आपल्या देवी देवतांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतरच तुम्ही सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आवर्जून प्रत्येकाने खायचं आहे, कारण यामधून आपल्याला काही ना काही तर पोषक तत्व मिळत असतं, पोषक घटक आपल्या शरीराला मिळत असतात व आपल्या मुलांना, लहान मुलांना देखील या सणाचं महत्त्व समजावून सांगण्याचं काम तुमचं आहे. कारण आताची जी पिढी आहे तुम्हाला देखील माहित आहे, त्यांना कोणत्याच सणाचं कोणतंच महत्त्व माहित नसतं. फक्त माहित असतं की आज काहीतरी आहे आणि आज काहीतरी विशेष आपल्या घरामध्ये बनत आहे, पण ते का बनत आहे, त्याच्या मागे काय कथा आहे, त्याच्या मागे कोणता दृष्टिकोन आहे, हे सगळं तुम्ही सांगायचं आहे, आपल्या मुलांना समजावून सांगायचं आहे. आता बघा भारतामध्ये विविध भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा सण साजरा केला जातो. तामिळनाडूमध्ये पोंगल या नावाने साजरा केला जातो, आसाममध्ये भोगली बिहू या नावाने साजरा केला जातो, तर पंजाबमध्ये लोहरी या नावाने साजरा केला जातो, राजस्थान म्हणजे राजस्थानमध्ये उत्तरावण या नावाने साजरा केला जातो. बघा या दिवशी आपल्याला जुन्या गोष्टींचा, आपल्या अंगामध्ये शरीरामध्ये ज्या काही जुन्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत, यांचा त्याग करायचा आहे आपल्याला आणि चांगल्या गोष्टी आपल्याला अंगीकारून घ्यायच्या आहेत. त्यामुळेच आपण संक्रांती दिवशी तुम्हाला देखील माहित आहे तिळगुळ वाटतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोल बोला म्हणतो. वर्षभर माझे काही चुकले असेल तर मला माफ करावं, वर्षभर आता इथून पुढे आपलं जे काही नातं आहे त्याच्यामध्ये गोडवा राहू द्या. या सणामागे हाच दृष्टिकोन आहे आणि हे समजवण्याचं काम आपल्या मुलांना देखील आपण करायचं आहे आणि आपण स्वतः देखील आपल्या शरीरामध्ये आपल्या अंगाला ज्या वाईट सवयी आहेत त्यांचा त्याग करून चांगल्या गोष्टींची चांगल्या सवयी आपल्या शरीराला लावून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे आपण भोगी या सणाची माहिती पाहिली, जी माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि आपल्याला व आपल्या मुलांसाठी देखील अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही आपल्या मुलांना या सणाचं महत्त्व सांगायला विसरू नका आणि भोगी हा सण साजरा करा आणि प्रत्येकाने करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.